देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
खामगाव स्थानिक सतीफैल भागातील श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस शनिवार रोजी मंडळाचे एकनिष्ठ सदस्या स्वर्गवासी प्रमिलाबाई देशमुख यांच्या घरी संध्याकाळी सहा वाजता श्री दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे मंडळाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष देवीदास उर्फ मुन्ना भाऊ शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागील चोवीस वर्षापासून अनेक धार्मिक व सामाजिक उपक्रम निस्वार्थ अखंडपणे सुरू आहे. संध्याकाळी पाच वाजता श्री सद्गुरू एकनाथ महाराज व श्री दत्त भगवान यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर भजन, नामस्मरण, सद्गुरू स्तोत्रचे पठण, महाआरती करून महाप्रसाद खिचडी वाटप करण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष गणेश भाऊ माने, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा, विनोद सुकाळे, दिलीप झापड, किशोर अतकरे, करुणा कवडकर, विनोद देशमुख, लालाजी सांगळे, बंटी देशमुख, विक्की देशमुख, आशाताई अंधारे, मंगला बावस्कर, नीताताई अंधारे, शकुंतला डवळे, पार्वता सुकाळे, संगीता वाघोळे, शालिनी देशमुख, जयश्री झापडे, जया सुकाळे, गायत्री देशमुख, मानू शर्मा व मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. मंडळाच्या वतीने वृक्षारोपण, रक्तदान, गोरगरिबांना भोजन वाटप, ब्लँकेट वाटप, पक्ष्यांकरिता पाणी पात्र वाटप असे अनेक धार्मिक व सामाजिक उपक्रम वर्षभर राबवल्या जातात, अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.